The Daily Update News. किशोरवयीन मुलांमध्ये जास्त वजन आणि लठ्ठपणा या विषयावर डॉक्टर परशुराम किरवले यांची हादी ओरिएंटल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एक दिवसीय कार्यशाळा आयोजित. जन औषध वैद्यकशास्त्र विभाग, श्री वसंतराव नाईक शासकीय विद्यालय महाविद्यालय, यवतमाळ येथील एम डीच्या द्वितीय वर्षाचा विद्यार्थी डॉक्टर परशुराम राघोजी किरवले यांना शैक्षणिक कामाचा भाग म्हणून शोधप्रबंध सादर करायचे होते. शोध प्रबंध Prevalence of Overweight and Obesity Among School Going Adolescent and Factors Associated with It in Urban Area of City, a Cross Sectional Study. Yavatmal शहरातील शहरी भागात शालेय महाविद्यालयात जाणाऱ्या किशोरवयीन मुलांमध्ये जास्त वजन आणि लठ्ठपणाचं प्रमाण आणि त्याच्याशी संबंधित घटक एक क्रॉस सेक्शनल स्टडी असून यामध्ये वय वर्ष दहा ते सोळा वयोगटातील विद्यार्थ्यांचे वजन व उंची तसेच त्यांना काही यासंबंधी प्रश्न विचारले गेले. त्यांच्याकडे यापूर्वीचे काही वैद्यकीय तपासणीचे, वैद्यकीय प्रयोगशाळा तपासणीचे काही रेकॉर्ड असल्यास त्यांचा अभ्यास केला जाईल. यासाठी गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथील अलसमी लेआउटमधील हादी ओरिएंटल इंग्लिश मीडियम शाळेत एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. लठ्ठपणामुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, स्थूलपणा असे अनेक आजार होत आहेत व त्याचे प्रमाण समाजात वाढत आहे. या आजाराची सुरुवात शरीरात बऱ्याच वर्षापूर्वी झालेली असते व अनेक जणांना याची सुरुवातीला जाणीव होत नाही. जेव्हा जाणीव होते तेव्हा हे आजार शरीरात बरेच पुढे गेलेले असतात, शरीरात बरेच नुकसान करतात, त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्या आरोग्यावर होतात. त्यामुळे सदर विद्यार्थ्यांची वेळीच आरोग्य तपासणी झाल्यास पुढील आरोग्य चांगलं राहील, परिणामी भावी समाजाचं आरोग्य चांगलं राहील. शाळेच्या मुलांसाठी आयोजित या कार्यक्रमांमध्ये डॉक्टर परशुराम राघोजी किरवले यांनी शाळेतील मुलांसाठी चहा व फराळाचं नियोजन केले होते. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यात शाळेच्या मुख्याध्यापिका गझाला आसिफ गिलानी, पठाण हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर एन एन पठाण, हादी ओरिएंटल इंग्लिश मीडियम शाळेचे संचालक मिर्झा अतवार अहमद बेग तसेच सोहेल खान सर, शोएब सय्यद शाह सर, आरिफ खान सर, जहीर सर, अदवन शेख तसेच सहाय्यक शिक्षिका हर्षा भगत, सना मेराज, नाजिया शेख, गयूर अंबर या सर्वांनी अथक परिश्रम.
मी डॉक्टर परशुराम किरवले, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यवतमाळ येथून आलेलो आहे. आज मी <clears throat> थेसिसच्या कामानिमित्त इथे आलेलो होतो. Prevalence of overweight and obesity among the adolescents school going चिल्ड्रन्समध्ये जे काही ओबेसिटीचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यासाठी एक क्वेश्चनरी तयार करून आपण आज शाळेमध्ये त्यांची क्वेश्चनरी भरून घेत घेतलेली आहे आणि त्यांची <clears throat> त्यांना तपासणी करून त्यांना एक हेल्दी डाएट्स दिलेले आहे. Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.